असं सांगितलं जातं घरामध्ये घंटी पाहिजे, ती पण गरुड घंटी पाहिजे. काही काही लोकांना सर्पाचं स्वप्न पडतं आणि घरात सर्प निघतात बरेचशा लोकांचे, कारण वास्तू हा सर्प दोष आहे, म्हणजे मुळातच सर्पासारखा त्याचा आकार आहे. म्हणून घरात जर दोष असेल तर कायम सर्प निघतात किंवा स्वप्नात सुद्धा सर्प येतात. अशा आहे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? गरुड घंटी पाहिजे घरामध्ये. प्रत्येकाच्या घरात, ज्याच्या घरात घंटी आहे, ज्याच्या घरात शंख आहे, ज्याच्या घरात चक्र आहे, सुदर्शन चक्र, आणि ज्याच्या घरात पद्म आहे, त्याच्या वास्तूला दोष नाही. चार गोष्टी घरात पाहिजे. छोटंसं चक्र लक्षात घे, इकडं पाहते चालूच राहतं. हम्म जर इकडं प्र प्रवचन असलं आणि पाठीमागं तमाशा असलं, सगळे तिकडं तोंड वळवून बसतात. हे किती गरजेचं आहे, इकडं लक्ष द्या. हे फार हे गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, इथं खूप लक्ष द्या. भोंग वाजल, सगळं वाजल, पण हे भोंग बंद झालं तर मग काहीच बंद नाही. आणि म्हणून अतिशय लक्ष द्या, खूप बारकाईने लक्ष द्या. महात्मे लोक येत राहतील, महात्मे लोकांचं दर्शन होत राहील, पण घंटीचं महत्व तुम्हाला अजून देवघरातलं माहीत नाही. माहिती करून घ्या की ज्याच्या घरामध्ये घंटी आहे त्याचं चिंतन आहे आज, अति सुंदर आहे. आणि म्हणून आपल्याला घंटी केव्हा केव्हा वाजायची याचं विचिंतन आहे. कधी कधी वाजली पाहिजे. देव उठताना घंटी वाजली पाहिजे, देव झोपताना घंटी वाजली पाहिजे, आणि देव जेवताना घंटी वाजली पाहिजे. लक्षात उपदादा, घंटी कालची घंटी नाही, लक्षात घ्या. ती पुरल्या गेली होती, पण आता ही देवघरातली आहे. आणि ही वाजवल्यानंतर काय मिळतं? शंका आहे. शंकातलं पाणी ज्यावेळेस ब्राह्मण आपल्या अंगावर शिंपडतो, काय महत्व आहे त्याला आपल्याला माहीतच नाही. का शिंपडतात? आपण असं बसत राहत. आपल्याला आचमन करा म्हणलं का आपण चमचा तोंडात घालतो, आचमनही माहीत नाही आपल्याला. आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती करून घेण्यासाठी शिवमहापुराण कथा आहे. म्हणून ही महापुराण म्हटलेलं आहे, शिवमहापुराण.